नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. आगामी vidhansabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर yogendra pawar यांनी baramati तालुक्यामध्ये स्वाभिमान यात्रा आयोजित केली आहे. मंगळवारपासून ही यात्रा सुरू होणार आहे. baramati तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये जाऊन लोकांशी संवाद साधून त्यांच्या अडचणी या स्वाभिमान यात्रेच्या निमित्ताने समजून घेणार असल्याचं yogendra pawar यांनी माध्यमाशी बोलताना सांगितले. ते म्हणाले, ज्येष्ठ नेते शरद पवार व खासदार सुप्रिया सुळे यांच्या आशीर्वादाने ही यात्रा baramati त करणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा विचार vidhansabha मतदारसंघात सर्वदूर पोहोचवण्या सर्वदूर पोहोचण्याचा प्रयत्न या माध्यमातून करेन. महाराष्ट्राचा स्वाभिमान कधी दिल्ली पुढे झुकणार नाही व यापुढेही काळात झुकणार नाही, हाही विचार लोकांपर्यंत नेणार असं देखील त्यांनी म्हणाले. यापूर्वीही yogendra pawar यांनी सुप्रिया सुळे यांच्या विज विजयानंतर baramati तालुक्यात आभार दौरा केला होता. आगामी vidhansabha निवडणुकीमध्ये yogendra pawar हे tutari उमेदवार असतील हे जवळपास निश्चित झालं आहे. त्यांनी या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भेटीगाठी देखील केल्या होत्या. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.